आदिनाथ जैन स्थानकात चातुर्मासानिमित्त जैन संतांचे मंगलमय प्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न. पवित्र चातुर्मास वीस जुलैपासून प्रारंभ होत असून पुणे शहरात अनेक ठिकाणी गुरु भगवंतांचे आगमन होत आहे. आदिनाथ स्थानकवासी जैन भवनामध्ये यावर्षी प्रवर्तक परमपूज्य श्री प्रकाश मुनीजी महाराज सा आदी ठाणा तीन व मधुर व्याख्यात्या परमपूज्य श्री चंदन बालाजी महाराज सा आदी ठाणा दोनचा चतुर्विध संघाचा चातुर्मास मंगलमय प्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भरत चंगेडे यांच्या निवासस्थानापासून आदिनाथ जैन स्थानकापर्यंत स्वागत व शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी सर्वांच्या डोक्यावर आकर्षित फेटे बांधण्यात आले होते. तसेच महिला भगिनींनी देखील पारंपरिक वेशभूषेत शोभायात्रेत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाप्रसंगी विजयकांत कोठारी, पोपटलाल ओस्तवाल, अभयजी छाजेड, विलासजी राठोड, प्रवीणजी चोरबेले, कुंदनजी दर्डा, सुनीलजी बाफना, संपत बोथरा, सुरेश गांधी, सागर सांकला आदींसह वितराग सेवा संघ, जय आनंद ग्रुप, गौतम निधी पुणे, आदिनाथ प्रार्थना ग्रुप यांचे मोलाचे योगदान लाभले. प्रकाश बोरा, अनिल भन्साळी, राजेश नहार, सुनील नहार, विहार ग्रुपमधील नितीन बंडिया, चेतन चोरडिया, सौ नेहा नहार तसेच नहार परिवाराचे नूतन अध्यक्ष राजेश नहार यांचा विशेष सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अध्यक्ष धनराज सुराणा, अनिल नहार, संजय सांकला, विजय नवलाखा, भरत चंगेडे, सुभाष मुथा, अजय जैन, सचिन टाटिया, मदनलाल बलदोटा, पोपटलाल खाबिया, निलेश सुंदेचा मुथा यांनी विशेष परिश्रम केले.
केसरिया केसरिया, आज हमारो रंग केसरिया.
सूरज की लाली लेकर, चंदा की रोशनी से हम, फूलों की कलियां लेकर, बागों की बहारों से हम, गुरुवर का करते स्वागत हम.
ओम नमो सिद्धाणं क्षमा वीरस्य भूषणम्.
गेल्या चाळीस वर्षाची आदिनाथची परंपरा फार मोठी आहे. या ठिकाणी दरवर्षी चातुर्मास झाले. प्रथम एकोणीसशे शहाऐंशी साली पूज्य राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराजांचा चातुर्मास झाला. तो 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 चातुर्मास तर ऐतिहासिक झालेला आहे. त्यानंतर गेल्या चाळीस वर्षात सर्व श्रमणसंघीय जैन साधू साध्वींचे चातुर्मास झाले. त्यामुळेच ही धरती पावन झालेली आहे.
चातुर्मासामध्ये हा भक्तीचा खेळ करण्यासाठी चार महिने आपल्याला संतांचं मार्गदर्शन या स्थानकामध्ये मिळत असतं. त्याचा फायदा आपण आपल्या आयुष्यामध्ये किती घ्यायचा किती नाही घ्यायचा ही गोष्ट आपण ठरवली पाहिजे. पण जैन धर्माचे जे मूलभूत सिद्धांत आहेत त्या सिद्धांतावर आधारित आयुष्याचं तत्वज्ञान सांगणारे भगवान महावीर हे सगळ्यात मोठे संत होते. आज त्या तत्वज्ञानाची जगाला गरज आहे.
आदिनाथ सोसायटी आहे आणि ह्या आदिनाथ सोसायटी त्यावेळेला सुरू झालेलं हे आदिनाथ भगवान आदिनाथच्या नावाने उभं असलेलं हे स्थानक, याला पन्नास वर्षाचा इतिहास आहे. आणि ह्या पन्नास वर्षामध्ये अनेक श्रमण संघाचे आणि भगवान आचार्य भगवान आनंद ऋषीजी महाराज साहेबपासून अनेक साधू संतांचे इथे चातुर्मास झाले की असे हे भव्य दिव्य मूर्ती यांच्या पदस्पर्शाने भूमी आता डॉक्टरांनी सांगितलं तसं अत्यंत पवित्र झालेली आहे, ते कणाकणामध्ये मांगल्य आहे.
चातुर्मास हेतु पधारे प्रकाश मुनि महाराज साहब, इनको हम जब आचार्य शिवमुनि महाराज साहब का चातुर्मास सकल संघ की ओर से लिया गया, तब विनंती के लिए विजयकांत जी ने हमें लासलगांव भेजा था. महाराज साहब का चातुर्मास लासलगांव था, तभी से महाराज साहब के संपर्क में हम रहे. और इसके पहले आदिनाथ में चातुर्मास होना था, पर कुछ कारणवश वो चातुर्मास उस समय नहीं हुआ, तो आज उसका दिन आ गया है. महाराज साहब की वाणी बहुत सुनने जैसी है और भगवान महावीर की वाणी उनके मुखारविंद से ऐसे चार महीने यहाँ बरसती रहे.
आदिनाथ तो नाम ही आदिनाथ है. अभी अध्यक्ष जी ने बताया चालीस साल का इतिहास है, चालीस साल में बहुत सारे चातुर्मास हुए हैं. ये ऐसी एक पावन भूमि है. आप यहाँ पर अगर महाराज साहब नहीं रहते हैं, आप यहाँ पर आओ और पांच नवकार मंत्र कहो तो भी अलग अलग विभूति का दर्शन आपको होता है. मैं चातुर्मास के लिए शुभेच्छा देता हूँ.
तो भक्ति कहाँ पर करनी नहीं पड़ी संघ को जितने आपके लिए करनी पड़ी है. और गुरुदेव ने हमें बहुत आशीर्वाद देकर यहाँ पर गुरुदेव पधारे हैं हमें अत्यंत उत्साह से. और गुरुदेव का एक बहुत महत्वपूर्ण है कि सादगी से काम है, गुरुदेव को कोई आडंबर नहीं अच्छा लगता. ऐसे पहले संत देखे हैं कि हम जब राजगुरुनगर गए थे तो संघ को बुलाया और बोला मेरी तरफ से आपको एक भी खर्चा नहीं है, एक रुपया भी मेरे तरफ से कोई भी खर्चा नहीं है.
पाई जब से तेरी शरण सब दुखों का अंत हो गया. पाई जब से तेरी शरण सब दुखों का अंत हो गया.
हर पल मांगो यही दुआ, आंगन आंगन सुख बरसा, बरसा दाता सुख बरसा, आंगन आंगन.